ओके कम ऑन स्टार्ट इंग्लिश स्पोकन इट्स डेली लेसन अँड इट इज द लेवल ऑफ बिगिनर सो फर्स्ट ऑफ ऑल वी शुड नो द ग्रीटिंग अँड इंट्रोडक्शन ग्रीटिंग मिन्स शुभेच्छा असतात सुरुवातीला भेटल्यानंतर आपण एकमेकांना जे बोलत असतो सुरुवात करत असतो ते काही वर्ड्स या ठिकाणी दिलेले आहेत इट्स हॅलो हॅलो मॉर्निंग हाऊ आर यू आय एम फाईन आय एम फाईन थँक यू वट्स वट इज युअर नेम माय नेम इज डॅश इट मीन्स हेअर यू हॅव टू से युअर नेम अँड दे नाईस टू मीट यू जेव्हा आपल्याला एखाद्याला भेटून आनंद होत असतो त्यावेळेला आपण त्याला म्हणत असतो की नाईस टू मीट यू ओके नाव सिम्पल डेली युजेस सेंटेन्सेस आर देअर आपल्याला एखादी वस्तू जर काही मागायची असेल एखाद्याकडून तर त्याला प्लीज हा वर्ड आपण यूज करायचा आहे प्लीज गिव्ह मी अ पेन्सिल मला काय कर पेन्सिल दे आय वॉन्ट वॉटर मला पाणी पाहिजे ओपन द बुक ओपन द बुक पुस्तक उघड क्लोज द डोअर दार बंद कर कम हेअर इकडे ए गो देअर इकडे जा डाउन डाऊन अप ओके दिज आर सम डेली सेंटेन्सेस वी हॅव टू यूज इन अवर डेली रुटीन ओके आणि हे प्रत्येकाने घरी सुद्धा ट्राय करायचं आहे ट्राय टू स्पीक इंग्लिश Huh? Okay, so we'll go ahead now. Self talking sentences are there. I am a student, I am in class three, I am in class second, I am in class first. Okay, just uh, it means whatever your class is, you have to say, you have to pronounce the uh, standard of your class. Okay, then i live in maharashtra i live in Bir district i live in beed taluka i live in dash dash village means i am saying here i am living in Pimpalgao village you will say i am living in rajuri village i am living in kathoda village i am living in dekanmo village i am living in Bramagow village i am living in bhavanwadi village i am living in uni village so whatever your uh, village is there so we have to uh, take the name or you have to pronounce and you have to say the name of your village okay then we'll go ahead and what do you like so i like reading i like writing i like drawing i like uh, eating आय लाईक स्लिपिंग आय लाईक वॉचिंग टी व्ही आय लाईक वॉचिंग मोबाईल आय लाईक वॉचिंग प्लेईंग गेम इन मोबाईल आय लाईक प्लेईंग क्रिकेट आय लाईक वॉट एवर यू लाईक यू मे हॅव टू से आय वॉट यू लाईक टू टू डू ओके देन नेक्स्ट वन इज ऑब्जेक्ट टॉकिंग म्हणजे या ठिकाणी वस्तूंबद्दल बोलले आहे okay this is my bottle this is my bottle this is my bag this is my shoes this is my pant this is my shirt this is my top this is my skirt whatever you you have you have to take or you have to say the name of that particular thing and then you have to say the name of that thing and just you have to use the frame this is and then my this is my bottle this is my bag this is my पेन दिस इज माय पेन्सिल दिस इज माय बुक दिस इज माय नोटबुक म्हणजे हे माझं पुस्तक आहे हे माझं बुक आहे आपण जे काय म्हणतो नोटबुक वही आहे दिस इज माय पेन हा माझा पेन आहे ओके दॅट लाईक दिस मीन्स दिस इज माय बॉटल ओके इट इज ब्ल्यू आता एखाद एखाद्याविषयी कलर सांगायला तिचा इट इज ब्ल्यू इट इज ग्रीन इट इज येलो इट इज रेड वॉट एवर बी कलर then you have to say the pronunciation then i drink water from it i drink water tumhi kay action keli te tumhi ya tikane sangtoy tyanantar i carry it to school mi hela shalela neto bag i like my bottle i like my bottle okay then now teacher teacher is asking what is this then student is saying this is a book teacher is asking what do you like student is saying i like mango teacher is asking where do you live student is saying i live in you have to write the name of your village okay <laughs> स्मॉल डायलॉग्स या ठिकाणी आहेत हॅलो व्हॉट आर यू डुईंग इज सेईंग वी इज सेईंग आय एम रीडिंग ओके ओ नाईस विच बुक इंग्लिश बुक या पद्धतीने आपल्याला काय करायचं ॲडजस्ट करायचे आणि त्या पद्धतीनं तुम्ही काय करायचे घ्यायचं आहे समजून घ्यायचं आहे कोणीतरी आलं होत तशाचा गुरुक चालू वॉइस बंद करा <स्थाँगा> हा आता तुम्ही सांगायचं हा मला त्याच्यामध्ये मी हे से सेंटेन्स विचारतो काय काय येत आहे पण एंटर ओके नाव प्रॅक्टिस ऍक्टिव्हिटी स्पीक फायनान्स माय नेम इज तिथे त्या ठिकाणी तुमचं नाव लिहायचं आहे म्हणजे तुम्ही बोलायचंय ते वाक्य ओके आय okay. एम डॅश am... डॅश इयर्स ओल्ड तुम्ही किती वर्षाचे आहात हे तुम्ही काय करायचंय सांगायचं आहे Okay, Buga Magita from the second last year. I am seven years old, eight years old. Okay, then I study in class. I study in class two. My favorite fruit is mango. Okay, thank you. My name is I am. Seven years old. Eight years old. Nine years old. I am dash dash years old. Then na na my name is. Then you have to say the name of you. It means your name. Okay. So, uh, suppose my name is Ram. I am seven years old. I study in class two. My favorite fruit is mango. Thank you. Okay. क्या शिकाय करें जे? ये five five sentence kamit कमी काय करें जे? पट My name is dash dash. I am eight years old. I am seven years old. I study in class second. My favorite fruit is mango. थँक यू फाय सेंटेन्स बोलायला काय अडचण आहे बोलताना रेकॉर्ड करून टाकत चला रेकॉर्ड करायला किती वेळ लागतोय रे मुलांना टाकत नाही तुम्ही तर अशा पद्धतीनं काय करायचे सेंटेन्स काय करायचे ते सगळे जे दिलेले आहेत सगळे सेंटेन्स